की 150 वर्षाच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये 1 एप्रिल 2017 पासून इंदापूरकरांवर घरपट्टीवर 24%, पाणीपट्टीवर 24% व्याज बसवलं, शास्ती बसवली आणि पूर्वी कधीही नसताना आपण ती का बसवली याविरुद्ध संघर्ष समितीने आंदोलन केलं. ते आंदोलन 950 दिवस धरणे आंदोलन झालं. या आंदोलनाची दखल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतली आणि अभय योजना लागू केली. अभय योजना लागू केल्यानंतर सुद्धा इथले लोकप्रतिनिधी भरणे मामा यांना आम्ही अनेक वेळा मागणी केली की बाबा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बारामती असेल, दौंड असेल, शिरूर असेल, कुर्डुवाडी असेल, या नगरपालिकांमध्ये दंड, व्याज, शास्ती माफ झाली. इंदापूरकर नागरिकांनी आंदोलन केलं, त्या आंदोलनाची दखल घेतली, त्याच्यावरती कायदा झाला आणि त्या कायद्याला यश आल्यानंतर सुद्धा आपण माफ होऊन दिलं नाही. त्याच्यासाठी आपण आपल्या कारकिर्दीत या इंदापूरकरांसाठी काय केलं? आपण या आंदोलनाची दखल का घेतली नाही? की घरपट्टीच्या व्याजाबद्दल काय बोलू नका. या सत्ताधारी लोकांचं म्हणणं होतं की आम्ही लावलेलं व्याज काढायचं नाही. आज ते सभेमध्ये सांगतात की 450 कुटुंबांवर शास्ती आहे. 450 कुटुंबावर शास्ती नाही, 5,500 कुटुंबांवरती शास्ती आहे. तुम्ही नगरपालिकेत आपली ज्यांनी पिळवणूक केली, ज्यांनी अत्याचार केला, आपल्या ज्योतिबाच्या मंदिरा शेजारी ज्यांनी महिला डेपो बांधला, आपला सिद्धेश्वर ज्यांनी पाण्यामध्ये घालवला, अनेक चुकीची कामं केली, तरंगवाडीचा तलावाचा पाण्याचा हक्क 2018 साली इथला महिला डेपोचा प्रश्न आहे, तरंगवाडी तलावाचा प्रश्न आहे. एवढंच काय, गरिबांसाठी असलेल्या जागेवरती यांनी महिला डेपो बांधला. तसेच गरिबांसाठी जी घरं बांधली 300 स्क्वेअर फुटाची, त्या घराची किंमत 9.5 लाख रुपये केली. 300 स्क्वेअर फुटाचं घर 9.5 लाख रुपयाला पुण्या मुंबईला तरी मित्रांनो या किमती आहेत का? माझं मामांना आणि तिथल्या सत्ताधारी नगरपालिकेतल्या लोकांना विचारणं आहे की ही कशाच्या आधारे तुम्ही 9.5 लाख रुपये किंमत केली? हे एक भ्रष्टाचाराचा नमुना आहे. सत्य सत्य मन केले ग्वाही.
महाराष्ट्रभर नगरपालिका आणि नगरपंचायतीची रणधुमाळी चालू आहे. प्रत्येक उमेदवार, प्रत्येक पक्ष हा निवडणुकीमध्ये आपले मत किंवा आपण नगरपालिकेमध्ये कशा पद्धतीने लोकांची सेवा करणार आहोत हे आपला जाहीरनामा किंवा जे काही आपल्या स्कीम आहेत त्या नागरिकांपर्यंत घेऊन जात आहे आणि आपला प्रचार हा जोरदार पद्धतीने करत आहे. कारण म्हणजे की गेल्या 10 वर्षापासून नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झालेल्या नाहीत आणि म्हणून या निवडणुकीला पूर्ण महाराष्ट्रभर अतिशय जोरदारपणे प्रचार रणधुमाळी चालू आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्राचं जर लक्ष कुठं लागलं असेल तर ते लक्ष लागलेलं आहे इंदापूरच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीकडे. कारण ही निवडणूक अत्यंत महत्वाची आणि अत्यंत अटीतटीची चुरशीची अशी निवडणूक आहे. इंदापूरमध्ये आता आपल्यासोबत इंदापूर नागरी संघर्ष समितीचे कृष्णा ताटे सर आहेत आणि कृष्णा भीमा आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांची सर्व प्रचाराची टीम आहे. त्यांचा प्रचार कशा पद्धतीने चालला आहे, त्यांच्या प्रचारातील मुद्दे काय आहेत आणि कशा पद्धतीने ते निवडणुकीला सामोरे जातात हे आपण आता त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सर, आपले स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. कशा पद्धतीने निवडणुकीची तयारी चालू?
इंदापूर शहराच्या नागरी प्रश्नावर चर्चा करत आम्ही इलेक्शन लढवित आहोत. नागरिकांवर जो अन्याय झाला, नागरिकांवर जो अत्याचार झाला आणि आत्ताचे जे उमेदवार आहेत त्यांच्या भरत शहा यांच्या सत्तेने या नागरिकाला जे वेठीस धरलं त्या प्रश्नाच्या आधारे आम्ही जनतेसमोर जात आहोत. आमचा त्यांना प्रश्न आहे की 150 वर्षाच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये 1 एप्रिल 2017 पासून इंदापूरकरांवर घरपट्टीवर 24%, पाणीपट्टीवर 24% व्याज बसवलं, शास्ती बसवली आणि पूर्वी कधीही नसताना आपण ती का बसवली याविरुद्ध संघर्ष समितीने आंदोलन केलं. ते आंदोलन 950 दिवस धरणे आंदोलन झालं. या आंदोलनाची दखल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतली आणि अभय योजना लागू केली. अभय योजना लागू केल्यानंतर सुद्धा इथले लोकप्रतिनिधी भरणे मामा यांना आम्ही अनेक वेळा मागणी केली की बाबा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बारामती असेल, दौंड असेल, शिरूर असेल, कुर्डुवाडी असेल, या नगरपालिकांमध्ये दंड, व्याज, शास्ती माफ झाली. इंदापूरकर नागरिकांनी आंदोलन केलं, त्या आंदोलनाची दखल घेतली, त्याच्यावरती कायदा झाला आणि त्या कायद्याला यश आल्यानंतर सुद्धा आपण माफ होऊन दिलं नाही. त्याच्यासाठी आपण आपल्या कारकिर्दीत या इंदापूरकरांसाठी काय केलं, आपण या आंदोलनाची दखल का घेतली नाही? आम्ही ज्या ज्या वेळेस भरणे मामांना भेटलो तेव्हा भरणे मामा या दोघांच्या भाईभाईच्या दबावाखाली असायचे आणि दबावाखाली असून एवढंच म्हणायचे की घरपट्टीच्या व्याजाबद्दल काय बोलू नका. या सत्ताधारी लोकांचं म्हणणं होतं की आम्ही लावलेलं व्याज काढायचं नाही. आज ते सभेमध्ये सांगतात की 450 कुटुंबांवर शास्ती आहे. 450 कुटुंबावर शास्ती नाही, 5,500 कुटुंबांवरती शास्ती आहे. तुम्ही नगरपालिकेत पत्रकार आहात, जाऊन चौकशी करा. महाराष्ट्र शासनाकडे नगरपालिकेने जो माफीचा प्रस्ताव पाठवलेला होता त्या प्रस्तावामध्ये 7 कोट माफीचा प्रस्ताव पाठवला आणि 1 एप्रिल 2017 पासून इंदापूरकरांनी 10 कोट रुपये व्याज भरलेला आहे. तेव्हा आमची शासनाकडे अशी मागणी होती की तुम्ही आता अभय योजना करून आमची घरपट्टी व्याज माफ केलेली आहे आणि जे भरलेले पैसे आहेत 10 कोटी रुपये ते सुद्धा तुम्ही परत केले पाहिजेत आणि शासनाकडे आम्ही पाठपुरावा करीत आहोत.
जे सत्ताधारी लोक इथली शास्ती, व्याज, दंड माफ होऊन देत नाहीत, तेव्हा अशा सत्ताधारी लोकांच्या विरुद्ध आम्ही प्रदीप दादा गारटकर यांनी जो प्रदीप दादा गारटकर, माने दादा, प्रवीण भैया माने, महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब यांनी जो पॅनल उभा केलेला आहे कृष्णा भीमा विकास आघाडी, या पॅनलला इंदापूरकरांची जे प्रतिनिधित्व करत होते इंदापूर शहर नागरी संघर्ष समिती, या संघर्ष समितीने जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तेव्हा नागरिकांना आव्हान आहे की आपली ज्यांनी पिळवणूक केली, ज्यांनी अत्याचार केला, आपल्या ज्योतिबाच्या मंदिरा शेजारी ज्यांनी महिला डेपो बांधला, आपला सिद्धेश्वर ज्यांनी पाण्यामध्ये घालवला, अनेक चुकीची कामं केली, तरंगवाडीचा तलावाचा पाण्याचा हक्क 2018 साली हेच अंकिताताई शहा नगराध्यक्ष असताना ठराव करून सोडून दिला आणि ठराव करून महिला डेपो हा या ज्योतिबा मंदिरा शेजारी बांधला. इतक्या अन्याय्य गोष्टी होत असताना, चुकीची कार्यपद्धती असताना अशा कार्यपद्धतीच्या विरुद्ध लढाई करणं हे इंदापूरकरांचं कर्तव्य होतं. आम्ही सर्व ज्येष्ठ अभ्यासू नागरिकांनी त्याविरुद्ध लढाई केली आणि ही लढाई आमची आरपारची लढाई आहे. आम्ही जो पाठिंबा दिलेला आहे कृष्णा भीमा विकास आघाडीला, हा प्रश्नाच्या आधारे दिलेला आहे. प्रदीप दादा गारटकर यांनी जाहीर केलेलं आहे की जेव्हा ते नगराध्यक्ष पदावर निवडून येतील तेव्हा ते नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसण्याच्या पूर्वी इंदापूरकरांचं व्याज माफ करतील. 19 मे 2025 पूर्वीचं व्याज माफ करण्याचा शासनाचा निर्णय एका मिनिटामध्ये ते अंमलात आणतील. संघर्ष समितीच्या आंदोलनाला यश आलेलं आहे. नगरपालिकेचं शासनाने जे पावती फाडण्याचं बिल क्रिएट केलेलं आहे त्यामध्ये अभय योजनेची रक्कम असा स्वतंत्र कॉलम आलेला आहे आणि जवळजवळ हा प्रश्न संपुष्टात आलेला आहे. परंतु इथल्या राजकर्त्यांचा दबाव, इथल्या प्रतिनिधींचा नाकर्तेपणा याच्यामुळं या लोकांवर व्याज बसलेला आहे. इथला घनकचऱ्याचा प्रश्न आहे, इथला महिला डेपोचा प्रश्न आहे, तरंगवाडी तलावाचा प्रश्न आहे. एवढंच काय, गरिबांसाठी असलेल्या जागेवरती यांनी महिला डेपो बांधला. तसेच गरिबांसाठी जी घरं बांधली 300 स्क्वेअर फुटाची, त्या घराची किंमत 9.5 लाख रुपये केली. 300 स्क्वेअर फुटाचं घर 9.5 लाख रुपयाला पुण्या मुंबईला तरी मित्रांनो या किमती आहेत का? माझं मामांना आणि तिथल्या सत्ताधारी नगरपालिकेतल्या लोकांना विचारणं आहे की ही कशाच्या आधारे तुम्ही 9.5 लाख रुपये किंमत केली? कोणाला परवडल हे घर? तुम्ही गरिबांसाठी काम करता आहात का गरिबांच्या विरुद्ध काम करता आहात?
तुम्ही लोकांची पिळवणूक करता, तुम्ही लोकांची शोषण करता. आज मला सांगा, या बगळ्याची किंमत किती कोट होती, किती लाख होती? 25 आणि 30 लाख रुपयाची इस्टिमेट या लोकांनी केली. आज ते बगळे त्या ठिकाणी अस्तित्वात आहे का? हे एक भ्रष्टाचाराचा नमुना आहे. महात्मा ज्योतिराव फुले चौक ज्या ठिकाणी नामकरण करायचं होतं त्या ठिकाणी गंजलेला, तेल्या लागलेला डाळिंब उभा केला. त्याच्यामुळं सुशोभीकरण होण्याच्या ऐवजी तो चौक भकास झाला. आमची त्यांच्याकडे मागणी होती की या चौकामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांची पुस्तकं ठेवा, विचार ठेवा, विचारवंतांची दिशा ठेवा, परंतु त्यांनी लक्ष दिलं नाही. फुले चौकात जो सिंह उभा केलेला आहे त्याचं शेपूट कुठं गेलेलं आहे हे पण माझी त्यांना विचारणा आहे. असे भ्रष्टाचारी कारभार करणाऱ्या लोकांना या जनतेने धडा शिकवला पाहिजे. इंदापूरकर जनता स्वाभिमानी आहे, शक्तिशाल आहे, शक्तिमान आहे आणि ज्या ज्या वेळेस इंदापूरकरांवर संकट येतं त्या त्यावेळेस इंदापूरकर जनता एकजूट होती आणि त्या एकजुटीचं प्रतीक म्हणून प्रदीपदादा गारटकर, हर्षवर्धन पाटील साहेब, प्रवीण भैया माने, माने दादा यासारखे अनेक लोक इंदापूरमध्ये एकत्र आलेले आहेत आणि हे लोक इंदापूरच्या विकासासाठी, इंदापूरच्या प्रगतीसाठी, इंदापूरला नवस्वातंत्र्य देण्यासाठी आणि नवी दिशा ठरवण्यासाठी एकत्र आलेले आहेत. ज्या लोकांनी चुकीचा कारभार केला, ज्या लोकांनी या इंदापूरकरांवर अन्याय केला, ज्यांनी सत्ता हे उपभोगण्याचं साधन समजलं, सत्ता हे सेवेचं साधन समजायला हवं होतं. आम्ही सत्ता हे सेवेचं साधन समजतो आहे. हे लोक पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा उभा करतात. अशा लोकांना मत मागण्याचा हक्क त्यांनी कधीच नागरिकांच्या विरुद्ध जाऊन गमावलेला आहे. त्यांनी लोकांना विचारलं पाहिजे, त्यांनी लोकांच्या पुढे जाऊन प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजे की व्याज का लावलं, शास्ती का लावली, दंड का लावला, भ्रष्टाचार का झाला, आमचा बगळा कुठं गेला, आमचा डाळिंब कुठं गेला, सिंहाचं शेपूट कुठं गेलं, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी दिली पाहिजेत. प्रश्न सोडून इतर विषयावर त्यांनी चर्चा करता कामा नये. माझं त्यांना आव्हान आहे, इंदापूर शहर नागरी संघर्ष समितीच्या वतीनं आपण एखादा चौक निवडा आणि संघर्ष समितीशी आपण चर्चा करायला बसा. त्याचे कागद आणि पुरावे आम्ही तुम्हाला दाखवू आणि त्या पुराव्याच्या आधारे जनता ठरवेल की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. सत्य सत्य मन केले ग्वाही असं तुकाराम महाराज सांगतात. आमच्या मनाला काय खरं आहे आणि काय खोटं आहे हे जनतेने समजून घेतलेलं आहे आणि अशा लोकांना 2 डिसेंबरला धडा शिकवून 3 डिसेंबर रोजी त्यांना घरपोच परत करणार आहे. या तालुक्याचे आमदार जे लोकांवरती सातत्यानं अन्याय करतात, इंदापूरच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतात, त्यांना सुद्धा मतदानाद्वारे त्यांची जागा इंदापूरकर जनता दाखवून देईल. निश्चितपणे जनतेने या अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध लढलं पाहिजे. हित नागरिकांचे, काळजी इंदापूरकरांची, इंदापूर शहर नागरी संघर्ष समितीचा कृष्णा भीमा विकास आघाडीला जाहीर पाठिंबा आम्ही देत आहोत.
सर, तुम्ही नागरी संघर्ष समितीच्या वतीने मोठा लढा इंदापूरमध्ये उभारलेला होता किंवा नगरपालिकेसाठी तुम्ही देखील तयारी केली होती. तुमचे जे काही समर्थक असतील किंवा तुमच्या विश्वासातले तुमचे साथीदार असतील, या सर्वांनी मिळून नगरपालिकेसाठी तयारी केली होती. तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होता. आपण कोणत्या मुद्द्यांवरती नगरपालिकेतून म्हणजे कृष्णा भीमा विकास आघाडीकडे पाठिंबा देण्याचं ठरवलं? कोणत्या अशा गोष्टी होत्या की ज्यातून तुम्ही नगराध्यक्ष पदाचा जे काही दावेदार होता त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या विचारांसोबत म्हणजे त्यांच्यासोबत गेलेला आहात कृष्णा भीमा विकास आघाडीसोबत?
इंदापूर शहरामध्ये 40 वर्षापेक्षा जास्त काळ सामाजिक कार्य करतो. सामाजिक कार्य करत असताना लोकांची सेवा हे प्रथम साधन आहे, सत्ता मिळवणं हे साधन नाही. आज इंदापूरकर जनतेवरती हे शहा परिवार ज्या पद्धतीनं हुकमत गाजवण्याचा प्रयत्न करीत आहे ती पद्धत चुकीची आहे. इंदापूरकर जनता स्वाभिमानी आहे, लोकशाही आहे. त्यांना जर कुणी गुलाम करण्याचा प्रयत्न केला तर त्याविरुद्ध आवाज उठवणं आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचं काम आहे. आणि जेव्हा मतविभागणी होऊन एखाद्याला सत्तेचा फायदा मिळेल आणि मतविभागणी होऊन तो सत्तेवर जाण्याची शक्यता असेल, त्यावेळेस ज्या गारटकर दादांनी आम्हाला माधुरीताई मिसाळांशी इथं सभा घेऊन आम्हाला घरपट्टीचं व्याज माफ करण्यासाठी मदत केली, प्रवीणभाई माने यांनी मुख्यमंत्र्यांकडे जाऊन निवेदन देऊन व्याज माफ करण्यासाठी मदत केली, त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील साहेबांनी एकनाथराव शिंदे यांची भेट घेऊन नगर विकास मंत्र्यांनी तिथं त्यांनी मदत केली. आणि ही सर्व मंडळी इंदापूरकरांची मदतगार आहेत. प्रवीण भाई असतील, हर्षवर्धन पाटील साहेब असतील, त्यांनी इंदापूरकरांसाठी रोजगार उपलब्ध केला, अनेक तरुणांच्या हाताला काम दिलं. अशी मंडळी एका बाजूला आहे आणि दुसरी मंडळी मामा असतील किंवा भरत सेठ असतील, यांनी किती जणाला रोजगार दिला, किती जणांचे प्रपंच उभा केले, असा प्रश्न विचारण्याची वेळ आहे. मामा, तुम्ही किती लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला? जर आमच्या भविष्यातील तरुण पिढीला हे रोजगार उपलब्ध करून देणार असतील, त्यांचा विकास करणार असतील, त्यांचं भविष्य उभा करणार असतील, प्रवीणभाई यांनी सभेमध्ये सांगितलं की आमचा पॅनल निवडून आल्यानंतर 5000 महिलांना नोकरी मिळेल असा आम्ही महिलांसाठी प्रोजेक्ट उभा करतो आहे. ही आमची आशा आहे, ही आमची दिशा आहे आणि व्याज माफ करतो. ज्या वेळेस नगराध्यक्ष निवडून येतील त्यावेळेस खाली बसलेल्या आमच्या संघर्ष समितीच्या धरणेकरांच्या आंदोलनाचे 28 प्रश्नावर चर्चा करतील आणि पहिल्यांदा 19 मे 2025 पूर्वीचं जे व्याज आहे ते माफ झालं असं घोषित करतील. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या चर्चा झाल्यानंतर जनतेच्या प्रश्नासाठी लढणारी आम्ही माणसं, जनतेचे प्रश्न सुटत असतील तर सत्तेसाठी आणि पदासाठी अडून बसणारी आम्ही माणसं नाहीत. आम्हाला जनतेचे प्रश्न सुटण्यात आनंद आहे, सत्तेवर बसण्यात आनंद नाही.
आपल्यासोबत हमीद भाई देखील आहेत. खऱ्या अर्थाने इंदापूरमध्ये कुठेतरी म्हणजे दोन धर्म असतील किंवा वेगवेगळ्या गोष्टी इंदापूरमध्ये पुढे येऊ पाहत आहेत, तर आपण काय संदेश द्याल इंदापूरकरांना किंवा आपण काय सांगाल?
इंदापूर शहर हे पूर्वीपासूनच एकोप्याचं शहर आहे. इथं कधीही असं शांतता भंग होईल असं कुठलाही अनुचित प्रकार होत नाही, कारण स्वर्गवासी कर्मवीर शंकरराव पाटील मोठे भाऊ यांनी या तालुक्याची जोपासना अशी केली की कधीही इथं असं जातीय दंगल किंवा जातीय काय होईल याविषयी त्यांनी कधीही असं अनुचित प्रकार घडू नये यासाठी त्यांनी कार्यकर्ते ते असे तयार केले की ते असं काही प्रकार करतील म्हणून तालुका शांत आहे.
आपण कृष्णा भीमा विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. कृष्णा भीमा विकास आघाडीच्या पाठिंब्या मागचं नेमकं कारण काय?
प्रमुख कारण म्हणजे शास्ती, या शास्तीच्या शास्ती, व्याज आणि दंड याविषयी या मागणी या हे प्रमुख मागणी घेऊन इतर 28 मागण्या या आमच्या होत्या आणि त्याच्यासाठी हे आम्ही बसलो होतो आणि तेही शासनाने आमच्या आंदोलनाला हे आंदोलनाचं हे पाहून आम्हाला मागण्या आमच्या मागण्या केल्या आणि तसं त्यांनी अभिनंदनाचं पत्रही आम्हाला संघर्ष समितीला दिलं की तुमच्यामुळे आम्ही हे अभय योजना संपूर्ण महाराष्ट्राला लागू करत आहोत.
मागण्या मान्य.
ही आमची प्रमुख मागणी.
पुन्हा एकदा आपण ताटे सरांना एक शेवटचा प्रश्न विचारतोय. ताटे सर, आता निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे, प्रचार पूर्णत्वाकडे येणार आहे. आता बहुतेक उद्या परवा 1 तारखेला प्रचाराची शेवटची तारीख आहे, परंतु उद्या परवा सांगता सभा बऱ्याच ठिकाणी होणार आहेत. आपण 2 तारखेचे मतदान आणि 3 तारखेचा रिझल्ट याविषयी काय सांगाल?
नागरिकांना माझं आव्हान आहे इंदापूर शहर नागरिक संघर्ष समितीच्या वतीनं की सर्वांनी मतदानासाठी बाहेर पडून हा लोकशाहीचा उत्सव साजरा करावा. कुणाचाही दबाव किंवा कसल्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता आपलं मतदान स्वच्छ आणि सुंदर सत्सद विवेक बुद्धीला स्मरून करावं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की इंदापूर जनतेने ठामपणे भूमिका घेतलेली आहे की प्रदीप दादा गारटकर यांच्या नेतृत्वाखाली कृष्णा भीमा विकास आघाडीचा विजय निश्चित आहे आणि हा विजय 20 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष पदाचा उमेदवार विजय होऊन येईल याबद्दल आमच्या मनात शंका नाही. हा इंदापूर शहरातील वेगळी क्रांती आहे, ही इंदापूर शहरातली वेगळी लाट आहे. जनता जनतेचा उमेदवार असलेल्या प्रदीप दादा गारटकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना निश्चित विजय करेल.
धन्यवाद सर आमच्यासोबत बातचीत केल्याबद्दल. तर हे होते कृष्णा भीमा विकास आघाडीचे उमेदवार आणि इंदापूर संघर्ष समितीचे म्हणजे त्यांनी पुढाकार घेऊन सर्व गोष्टींविषयी लढा उभा केलेला. तर त्यांनी आपल्यासोबत बोलताना सांगितलेलं आहे की जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कृष्णा भीमा विकास आघाडीसोबत गेलेलो आहे आणि येणाऱ्या काही काळामध्ये कृष्णा भीमा विकास आघाडीच्या माध्यमातून जनतेची सेवा हाच प्रमुख अजेंडा आमचा राहणार आहे आणि ज्या काही समस्या इंदापूरमध्ये आहेत त्या सर्वांचा पाढा आपल्यासमोर त्यांनी वाचलेला आहे आणि इंदापूरकरांना त्यांनी आवाहन देखील केलेलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी MAHA 24 TAAS या आपल्या हक्काच्या व्यासपीठ आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा MAHA 24 TAAS. धन्यवाद.